लाखो लोक या कॅन्टीनमधून अशा प्रकारचं जेवण करून गेलेले आहेत. मला तेच प्रश्न करायचा आहे की का अधिकारी एकाच व्यक्तीला हे देतात आणि त्या एकाच व्यक्तीला देत असल्यामुळे त्याची मजुरी वाढलेली आहे. लोकांच्या जीवनाशी खेळत आहेत, आमदारांच्या जीवनाशी खेळत आहेत आणि 15-15 दिवसाचं, 20-20 दिवसाचं नॉनव्हेज ते देतात. ग्रामीण भागातल्या लोकांना हलकट वागणूक तिथे मिळते, तुच्छ वागणूक त्या ठिकाणी मिळते, त्यांच्याशी बरोबर बोललं जात नाही.
काय कारण घडलं नेमकं तुम्हाला डायरेक्ट कॅन्टीन मधील कर्मचाऱ्यावर हात उचलावा लागला?
नाही, कर्मचाऱ्यांनी हात उचलला. मी मॅनेजर आणि जे काही लोकांनी मला घाणेरडं जेवण दिलं. खरं तर मी काल रात्री रुटीन वेळेला जेवणाची ऑर्डर केलेली, वरण भात आणि 2 चपाती मागितलेल्या, पण ज्यावेळेला मी पहिलाच घास घेतला तर मला वाटलं की याच्यामध्ये काही गडबड आहे आणि दुसऱ्या घासाला मला ओव्हेंडिंग झाली आणि मी त्या जेवणाचा स्मेल घेतला तर त्याच्या अगदी निकृष्ट नाही तर सडलेला वास त्याचा येत होता. आणि म्हणून मग मी याच्यापूर्वी पण असं ज्या ज्या वेळेला घडलं त्या त्या प्रत्येक वेळेला मी त्यांना समजून सांगितलं की किमान मला तुम्ही अशा प्रकारे जेवण देऊ नका, मला चांगल्या जेवणात द्यायचा प्रयत्न त्या ठिकाणी करत जा. पण तरी देखील त्यांनी रात्री ते केलं आणि त्याच्यामुळे
संजय गायकवाडांना बॉक्सरचा ब्रँड अँबॅसेडर बनवा. संजय गायकवाड.
या मनातल्या प्रतिक्रिया आहे त्यांच्या.
हो, अगदी बरोबर. तुम्हाला बॉक्सरचा ब्रँड अँबॅसेडर म्हणता कारण तुमचा पंच खूप वेगळा होता.
मी ऑलरेडी सगळं ट्रेनिंग घेतलेला माणूस आहे, त्याच्यामुळे तसं आहे बॉडीमध्ये.
हा
पण रात्रीची जी रिॲक्शन होती ही याच्यामुळे होती. मी त्या सगळ्या लोकांचा स्मेल दाखवला, मॅनेजर दाखवला, ही दाखवली त्यांना, त्यांनी म्हणले हे खूप ये बहुत गंदा आहे, हे त्याचे हिंदीतले शब्द होते, एकानेच नाही 6 लोकांनी सांगितलं आणि त्याच्यामुळे नाईलाज असतो मला माझी ती भूमिका पार पडावी.
हा, ही डाळ तुम्ही रात्रीची आहे बघा. हा हा हा. परंतु तुम्हाला असं योग्य वाटतं का लोकप्रतिनिधीने हात उचलण्याचा भर एका म्हणजे पूर्ण रेस्टॉरंट म्हणजे एका हॉटेलमध्ये एवढी गर्दी, लोक घाबरून गेले होते, म्हणजे भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं त्या ठिकाणी.
काही भीतीचं वातावरण झालं नाही, लोकांनी टाळ्या वाजवल्या, लोकांनी शिट्ट्या मारल्या, लोकांच्या मनातलं त्या ठिकाणी झाल्यासारखं लोकांना वाटलं आणि याच्यामुळे काही कायदा सुव्यवस्था बिघडण्याचं बी कारण नाही आहे, कारण लाखो लोक या कॅन्टीनमधून अशा प्रकारचं जेवण करून गेलेले आहेत.
पण ती जी कॅन्टीन आहे तुम्ही जर बघितलं त्या कॅन्टीनचा जो कंत्राट आहे त्या नेहमी वारंवार एकाच व्यक्तीला मिळत असतं आणि ती व्यक्ती तुम्हाला आता समजली असेल नेमकी कोण आहे ती.
मला तेच प्रश्न करायचा आहे की का अधिकारी एकाच व्यक्तीला हे देतात आणि त्या एकाच व्यक्तीला देत असल्यामुळे त्याची मजुरी वाढलेली आहे. लोकांच्या जीवनाशी खेळत आहेत, आमदारांच्या जीवनाशी खेळत आहेत आणि 15-15 दिवसाचं, 20-20 दिवसाचं नॉनव्हेज ते देतात, 15 दिवसाची अंडी देतात, भाज्या देखील 4-4 5-5 दिवसाच्या देतात आणि याच्यामुळं आमदारांचं देखील जीवन धोक्यात आलेलं आहे. आणि म्हणून मी आज सरकारला विनंती करणार आहे की हा कंत्राटदार कोण आहे, कशामध्ये ठेकेदारी दिली जाते याची चौकशी करा आणि पुढचा कंत्राट ज्यावेळेला दिला जाईल तो चांगल्या माणसाला दिला गेला पाहिजे, जो लोकांच्या जीवनाशी खेळणार नाही.
जे कर्मचारी तिथे काम करते पूर्ण हिंदी भाषिक आहे, तिथं येणारा बहुतांश वर्ग जो आहे महाराष्ट्रातील ग्रामीण भागातून येत असतो, जेवणासाठी जात असतो, मात्र तिथं सुद्धा त्यांना उत्तर व्यवस्थित मिळत नाही. याविषयी देखील तुम्ही काही तक्रार करणार आहात का?
सगळ्या ग्रामीण भागातल्या लोकांना हलकट वागणूक तिथे मिळते, तुच्छ वागणूक त्या ठिकाणी मिळते, त्यांच्याशी बरोबर बोललं जात नाही.
हा,
आता मला इतके मेसेज, इतके फोन आले, आपण सोशल मीडिया देखील बघा, 99% लोकांच्या प्रतिक्रिया ह्या माझ्या कृतीच्या फॉर आहेत. याचा अर्थ मी काही चुकी केलेली नाही आहे. आणि एक आमदार म्हणून मी असलो तरी शेवटी मी माणूस आहे. जर माझ्या कोणी जीवाशी खेळत असेल तर मी माझं संरक्षण केलं पाहिजे.
नाही, मग तुम्ही चड्डी आणि बनेलवरती डायरेक्ट आले, टावेल लावून, टावेल आणि बनेलवरती.
चड्डी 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 बनवून हा, मी जसा जेवलेला बसलो होतो मी तसाच गेलो.
हा हा बरं, आता शिवसेना स्टाईल तुमची तुम्ही परत एकदा दाखवले. वारंवार गायकवाड अशा पद्धतीने हत्यार का उपासतात, अग्रेसिव्ह का असतात नेहमी?
तो माझा स्वभाव आहे.
हा? पण तुमचे आता सहकारी जे आहे मनीषा कायंदे देखील म्हटलं त्यांनी विचारपूर्वक काही पावलं उचलले पाहिजे, तुम्हाला असा सल्ला देखील दिला आहे समोर.
मनीषा कायंदेने जरा कॅन्टीनमध्ये जाऊन जेवण करावं.
हा हा
आमच्या ताई आहेत, त्या पक्षाच्या आहेत, किंवा ज्या आमच्या कोणी मंत्र्यांनी बोललं असेल ते त्यांनी त्यांच्या बंगल्यामध्ये रोज पंचपक्वान्न खातात.
हा
आम्हाला काय सडेल मिळतं त्यांना जरा 8 दिवस तिथे खाऊन पाहून मग प्रतिक्रिया द्या.
बरं, आता तुम्ही शेवटचा काय सांगाल की अशा पद्धतीने कॅन्टीन मालकाविषयी आणि जे ज्यांनी काम घेतलं
तर संजय गायकवाड आपल्या बरोबर आहेत.
भाई बस कर ना भाई, सबको खड़ा है.
त्यांच्याविषयी आणि सरकारला तुम्ही कशा पद्धतीने निवेदन सादर करणार आहात?
मी पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून अध्यक्ष महोदयांनी जर मला संधी दिली तर मी हे सगळं प्रकरण त्यांच्यासमोर मांडेल.
धन्यवाद, तुम्ही LetsUpp सोबत संवाद साधल्याबद्दल.
Sanjay Gaikwad आपल्यासोबत आहेत.
हे होते संजय गायकवाड. त्यांनी म्हटलंय की पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून मला जर परवानगी दिली तर निश्चितच हा मुद्दा मी पावसाळी अधिवेशन मांडेल आणि निश्चितच ग्रामीण भागातून येणारे जे गावाकडील जे लोक येतात, ते जेवतात त्या कॅन्टीनमध्ये, त्यांना चांगल्या पद्धतीचं जेवण कशा प्रकारे मिळेल यासाठी मी लढत राहणार अशा पद्धतीने त्यांनी म्हटलेलं आहे. Prashant Godse, LetsUpp Marathi, Mumbai.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार घोटाळे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.